Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये गुलमोहर महिला प्रभाग संघ उपळे दुमाला गौडगावमध्ये बँक मेळावा संपन्न. सविस्तर बातमीपत्र. दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस वार बुधवार गौडगावमध्ये बँक मेळावा संपन्न. यामध्ये महिला बचत गटातील रुई, झरेगाव, गौडगाव, रवळगाव, संगमनेर या सर्व गावातील महिला उपस्थित होत्या. तसेच बँक ऑफ महाराष्ट्राचे मॅनेजर व्यंकटराव एल, क्रांती सर, उमेदचे प्रभाग समन्वयक पालके, प्रभाग व्यवस्थापक सीना भोसले, गौडगावचे सीआरपीएफ उज्ज्वला चव्हाण, सरस्वती चादरे, योगिता संकपाळ, भाग्यश्री पावले आदी महिला उपस्थित होत्या. तसेच अकराव्या राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता आयोजित वेबिनारमध्ये सहभागी महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news.
मागच्या पाच सात वर्षापूर्वी हे गोष्टी ही नव्हत्या, परंतु बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या सहकार्याने की आपण आज खूप खूप चांगल्या पद्धतीनं अभियानामधली जी आपली स्टेज आहे महत्वाची की लाईव्हलीहूड, महिलांना उद्योजक बनवणे. तर ह्या महिलाला जर आपला उद्योजक व्हायचं असेल तर आपल्या बँक ऑफ महाराष्ट्राचं सर्वात मोठं आपल्याला सहकार्य लागणार आहे. तर ह्या महिलांना तुम्ही आज मागच्या वर्षी पण बँक ऑफ महाराष्ट्राने आपलं खूप मोठं सहकार्य केलं होतं. जवळजवळ मागच्या
अठ्ठावीस लाख.
अठ्ठावीस लाख रुपये गौडगाव ब्रँचनं मागच्या वर्षी आपला अठ्ठावीस लाख रुपयाचं डिस्बर्समेंट केलं होतं. गट किती आहे त्या? गट
सोळा होते.
सोळा गटांना अठ्ठावीस लाख रुपये मिळवलं असेल तर तुम्हाला त्या महिलेचं उद्यम आधार असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या महिला जे काही खाद्यपदार्थ वगैरे बनवत असतात तर त्या खाद्यपदार्थ उद्यम आधार असणं चालणार आहे का? तर त्यासोबत त्याला काय लागणार आहे? फूड लायसन लागतं. कारण लायसन म्हणजे परवाना आहे. तुम्हाला एखादा फूड फूड बनणार आहे तो उसको फूड लायसन जरूर आहे उनका. मग ह्या प्रकारचे उद्यम आधार आणि फूड लायसन जे तुम्ही पूर्ण तयार करून घेताल त्यानंतर मग तुम्हाला काय होतं की शासकीय योजना वगैरे मिळवून देत येतात. मग ह्या सगळ्या योजना मिळवायच्या असेल तर सगळ्यात महत्वाचं काय असतं की आपण म्हणतो सगळी सोंग करता येतात आपल्याला, पण कुठलं सोंग करता येत नाही. मग हे पैसा तुम्हाला कुठून मिळणार आहे? सरांकडून मिळणार आहे. मग सर पण बँकेत काय म्हणणार तुम्हाला की जर त्या महिलाच काय लागणार तुम्हाला आधार कार्ड वगैरे लागणार आहे, त्यांचं बँक पासबुक लागणार आहे. कारण तुम्हाला योजना द्यायची म्हणजे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला द्यायलाच लागते. जसं तुम्हाला बिझनेस करायचा म्हणलं, व्यवसाय करायचा म्हणलं तर तुम्हाला सरांकडे काय लागेल तुम्हाला त्या व्यवसायाचं उद्यम आधार.
मी सीना भोसले, मी उमेद अभियानाअंतर्गत पंचायत समिती बार्शीतर्फे प्रभाग व्यवस्थापक म्हणून काम पाहते. हे काम पाहत असताना आज गौडगावमध्ये आम्ही बँक मेळावा घेतला होता. या बँक मेळाव्यामध्ये महिलांना आम्ही उद्योग करत असताना जे बँकेकडून तुम्ही अर्थसहाय्य घेता त्या अर्थसहाय्याची व्यवस्थित परतफेड करून त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला दुसरं लोन भेटणार आहे ते जास्तीची रक्कम भेटणार आहे, त्या रकमेसाठी तुम्ही पात्र ठरा. आणि तुमचे जे काही अभियानाची जी स्टेप आहे, अभियान आता शेवटच्या स्टेपमध्ये आहे. अभियानाची स्टेप आहे की महिलांना उद्योजक बनवायचं आहे. मग महिलांना उद्योजक बनत असताना उद्योग करायचा म्हणल्यानंतर फक्त उद्योग करायचा म्हणून चालणार नाही, तर त्याला आर्थिक मदत पण लागेल. आणि ती आर्थिक मदत नॅशनलाइज बँका पुढे होऊन प्रतिसाद देत आहेत की आम्हाला महिलांच्या प्रस्ताव द्या की जे गट तुमचे उद्योग व्यवसाय करतात किंवा महिला उद्योग व्यवसाय करतात त्या महिलांच्या आम्ही महिला एकत्र करून आम्ही प्रस्ताव दिले. फक्त महिलांना आम्ही एवढंच आव्हान केलं की तुम्ही बँक लोन घेतल्यानंतर थकीत जाऊ नका आणि बँक लोन परतफेड करत असताना त्यांना नियम सांगितले आणि त्यांचे स्वतःचे वैयक्तिक विमे वीस रुपये आणि चारशे बासष्ट रुपयाचा विमा त्यांना उतरवून घ्यायला सांगितला.
नमस्कार, मी संतोष पालके, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हा अभियान कक्ष सोलापूर अंतर्गत बार्शी तालुका अभियान कक्ष बार्शी अंतर्गत उपळे दुमाला या ठिकाणी प्रभाग संघ आहे. तर गुलमोहर महिला प्रभाग संघाअंतर्गत गौडगाव शाखा, बँक ऑफ महाराष्ट्र गौडगाव शाखा यांचा आज या ठिकाणी बँक मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता की महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत जे सध्या जी पायरी चालू आहे किंवा ज्या स्टेजवर आहे अभियान, त्या स्टेजमध्ये सध्या की महिलांना उद्योजक बनवणे हा मुख्य उद्देश असून की यासाठी लागणाऱ्या जे काही ह्याला जे काही वित्त साहित्य आवश्यक आहे, तर हे वित्त साहित्य यांना मिळायचं एक वित्त साहित्य महत्त्वाचं ठिकाण किंवा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की राष्ट्रीयकृत बँका.
बरोबर. बरोबर.
तर महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाला की बँक ऑफ महाराष्ट्र गौडगाव यामार्फत गेल्या वर्षी जवळजवळ तीस लाखापर्यंत बँक लोन मंजूर केलं करण्यात आलं होतं.
हां.
तर त्यातून काही महिलांना यातून उद्योजक बनलेला आहे. तर ह्या उद्योजक जो आहे तो हा पहिल्या टप्प्यामध्ये, तर ह्या महिला चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात उद्योजक जर व्हायचे असेल तर याचप्रमाणे या शाखेला मोठ्या प्रमाणात त्यांनी बँकेचं कर्ज वाटप ज्यावेळेस होईल त्यावेळेस ह्या महिला मोठ्या प्रमाणात उद्योजक होतील.
हं. हं.
आणि अभियानाचा जो मुख्य उद्देश आहे की महिलांना उद्योजक म्हणून सक्षम बनवणे, तर त्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्राचं सहकार्य या ठिकाणी आवश्यक आहे. त्या दृष्टीनं हा मेळावा आयोजित केला होता.
बरोबर.
ह्या मेळाव्यामध्ये गौडगाव भागातील दहा जी गाव आहेत त्या गावातील सी आर पी त्यातील महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळेला गौडगाव शाखेचे Venkatesh sir bank bank manager यांनी या महिलांना किंवा त्यांना जी काही कर्ज वितरित केलं जातं, पहिला डोस असेल, दुसरा डोस असेल किंवा तिसरा डोस असेल, तर याचं वितरण केल्यानंतर त्याचं रिपेमेंट व्यवस्थित व्हावं हे करता येत आहेत, परंतु रिपेमेंटचा व्यवस्थित होऊन वेगवेगळ्या योजना त्यांना त्यांना फायदा मिळू शकतो. तर अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी त्यांनी आवाहन केलं होतं की रिपेमेंट व्यवस्थित करावं आणि जास्तीत जास्त महिलांना कर्ज घेऊन ह्या उद्योजक व्हाव्यात हेही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
अ, महिलांचा अ, बँकेचा माहिती मिळावी मेळावा तुम्ही सादर केला, तर त्या मेळाव्यामध्ये महिलांना काय काय सांगण्यात आलं नेमकं?
तर यामध्ये या मेळाव्यामध्ये महिलांना की सगळ्यात महत्वाची महिलांची सुरक्षा या ठिकाणी महत्वाची असते.
बरोबर.
तर त्या ठिकाणी त्यांना जे काही विमा आहेत, सुरक्षा विमा आहे, ह्या सुरक्षा विम्याची माहिती देण्यात आली.
विमा हां हां
त्याचसोबत या ठिकाणी त्यांना जी बँकेत विमा काढण्यासाठी किंवा वेगवेगळी लोन कर्ज वगैरे मिळतात किंवा आता शासनाने सांगितलं की वैयक्तिक कर्ज हे बँकेतून आपण देतोय ह्या वर्षापासून, तर ते वैयक्तिक कर्ज किंवा हे सर्व कर्ज कशा स्वरूपात मिळतात किंवा हे सर्व त्यांना लोन किंवा कर्ज मिळण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे आणि ती कागदपत्र कशा स्वरूपामध्ये बँकेमध्ये सादर करावेत, कोणत्या फॉर्मॅटमध्ये सादर करावेत आणि त्या कशा स्वरूपात त्यांना ते मिळतील याच्या संबंधित सर्व माहिती आज बँक.
हां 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 हं. हां बरोबर. हं. हां हं.